निवासस्थानी टोपलीवर लिंबू निघाले अशा स्वरूपाचा.
कोणाचं ऐकताय? कोणाचं कोण बोलताय आणि कोणाचं ऐकताय? झालं, किती वेळा त्याच्यावर बोलायचं? devendra fadnavis अजून वर्षा बंगल्यावर का जात नाही? हा मारुती कांबळेचं काय झालं यासारखा आमचा प्रश्न आहे. इतके महिने झाले मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन, पण मुख्यमंत्री पदाचं जे अधिकृत निवासस्थान महाराष्ट्राचं आहे तेथे अद्याप आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस ते अद्याप राहायला का जात नाही? आणि मी असं ऐकलंय, मुख्यमंत्री असं म्हणतात, राहायला गेलो तरी तिथे मी झोपायला जाणार नाही. म्हणजे काय प्रकार आहे? अख्ख्या महाराष्ट्राला चिंता लागून जाईल. त्याचं उत्तर या लिंबूवाल्याने द्यावं. म्हणजे लिंबू सम्राट आहेत शिंदे गटात सगळे, लिंबू मिरची. माझ्या असं कानावर आलेलं आहे की बीजेपीच्या अंतस्थ गटामध्ये अशी चर्चा आहे की त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवीवरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत वर्षा बंगल्यावर. ते रेडे कापले असं तिथे चर्चा आहे, असं त्यांचेच लोक सांगतायत, असं तिकडला स्टाफ सांगतोय. हे खरं आहे की खोटं आहे? आम्ही का अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही, आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे लोक आहोत. पण ह्या चर्चा आहेत की कामाख्या मंदिरात जे काय रेडे कटिंग झालं तिथून काही मंतरलेली शिंग आणली म्हणे काही लोक, आणि ती तिकडे पुरली आहेत. की हे मुख्यमंत्रीपद कोणाकडे टिकू नये दुसऱ्या माणसाकडे, आम्ही सदैव असं तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांचे ते सांगतायत. आता ही चर्चा आहे.
पण साहेब, त्या बंगल्यात नाही.
अजिबात नाही, मी असं कुठे म्हणतोय?
मग अडचण काय म्हणजे नाही गेले तर मग आपण काय एवढं मुद्दा लावून धरताय?
का नाही जायचं?
तुम्ही जायलाच पाहिजे.
आम्ही मुद्दा लावत नाही, आम्ही कशाला मुद्दा लावून धरतो? पण मुख्यमंत्री पद रिकामं राहत आहे, त्याचं उद्या काहीतरी त्यातून वेगळं निष्पन्न होईल. राज्याच्या मुख्यमंत्री पदाचं अधिकृत निवासस्थान आहे, प्रतिष्ठेचा विषय आहे. नक्की तिथे काय घडलंय, काय झालंय, कोणामुळे झालंय, मुख्यमंत्र्यांच्या मनात काय भीती आहे, बरं का, ते का अस्थिर आणि अस्वस्थ आहेत, हे महाराष्ट्राला समजायला पाहिजे ना. मुख्यमंत्री काम करतायत, आम्ही कुठे म्हणतो नाही करत.
पण उदय सामंत
पण साहेब, अशी चर्चा वारंवार होते. यापूर्वी देखील ज्या वेळेला स्वरूपाची चर्चा झाली, नंतर देखील आपण असं करतो, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशी चर्चा होणं.
महाराष्ट्र हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्र पुरोगामी आहे. या महाराष्ट्राला महात्मा फुल्यांपासून प्रबोधनकार ठाकरे, गाडगे महाराज, अंधश्रद्धा निर्मूलनाच्या विरुद्ध काम करणारे सगळे लोक यांनी या महाराष्ट्रातून हे सगळं अंगारे दुपारे चमत्कार हुंडा या विरोधामध्ये खूप मोठं काम केलं. तरी या महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये अंधश्रद्धेसंदर्भात प्रचंड चर्चा व्हायला लागल्या. हे अत्यंत चुकीचं आहे.
राऊत साहेब, राहुल सोलापूर.
उदय सामंत असं म्हणतायत. बंद करू.
नाही, त्यांनी त्यांची जादू दम असून त्यांनी करत राहावं ना. ते जर अंधश्रद्धा पाळत असतील, ते कोकणातलेच आहेत ना, ते कोकणातलेच आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडे तशी जर का ताकद असेल तर त्यांनी जादू करत राहावं आणि आम्ही आमच्या पुरोगामी विचाराने ते जादू मोडून काढू.
राऊत साहेब, राहुल सोलापूरकर यांना
नंतर का माहिती या निमित्ताने त्यांना संसदेत यावं लागतं.
हो, बघ बघ.
महिनोन महिने संसदेमध्ये येत नाहीत. शेवटी प्रधानमंत्र्यांनी लोकसभा असेल, राज्यसभा असेल किंवा गृहमंत्र्यांनी सातत्यानं संसद काळामध्ये अधिवेशन चालू असताना संसदेमध्ये यायचं असतं. विरोधी पक्ष काय बोलतोय त्यांचं म्हणणं ऐकायचं आहे, खासदारांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायची असतात. पण गेल्या 10 वर्षामध्ये ही परंपरा मोडीत काढली. पंडित नेहरूंवर टीका करतात मोदीजी, पण पंडित नेहरूपासून इंदिरा गांधीपर्यंत, नरसिंहराव साहेब आम्ही बघितलंय, मनमोहन सिंग संसदेमध्ये पूर्ण वेळ बसत होते आणि संसदीय लोकशाही अशा पद्धतीनं बळकट करण्याचं काम करत होते. दुर्दैवानं आज संसदेची इमारती बदलली त्यांनी, त्यांच्या सोयीनुसार लग्नाच्या हॉलमध्ये संसद भरवतात आता आहे का, बँकेट हॉल सारखं जायचं आणि सरकार सुद्धा नसतं. पण आज या निमित्तानं ते येत आहेत, ऐकतील लोक, आम्ही चाललो ऐकायला.
उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री पद सोडल्यानंतर ज्या वेळेला ते